नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PAWAR FARM YouTube चॅनलवर वर PAWAR FARM Instagram अकाउंटवर. तर मित्रांनो, आज बघूया आपण ajhola. तर आपण हा अशा प्रकारे आपल्या साईडच्या विहिरीमध्ये ajhola culture आणून टाकला होता आणि आता पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे. तर हा ajhola आहे, आपण बघू शकता अशा प्रकारे कोंबड्यांना खायला टाकत असतो आणि कशा प्रकारे बघू शकता तुम्ही कोंबड्या खात आहेत, एकदम आवडीने खात असतात कोंबड्या. आणि त्याच्यामधलं जेवढं आपण टाकतो ना त्याच्यामधलं एक थोडं पण ठेवत नाही. तर बघू शकता आपला हा फार्म आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आपल्या गावठी अशा प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत. असं फिशनेट आपण लावलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो पुढे. बघू शकता क्वालिटी बघा तुम्ही, अशा प्रकारे शाईन येते मित्रांनो कोंबड्यांवर. जर आपण ajhola खायला घालत असाल तर अशा प्रकारे मित्रांनो शाईन येत असते आपल्या कोंबड्यांवर. बघू शकता क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे आपण विहिरीतून ajhola काढण्यासाठी जुगाड बनवलेला आहे. अशी काठी आहे आणि त्याला जाळी लावलेली आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपण कोंबड्यांना टाकले ना की ते पूर्णपणे खाऊन घेत असतात. बघू शकता मित्रांनो आपल्या कोंबड्यांची क्वालिटी. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या PAWAR FARM YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि PAWAR FARM Instagram अकाउंटला फॉलो करून ठेवा. तर अशा प्रकारे हा आपण फिशनेट लावलेला आहे आणि त्याच्या साईडला आपली विहीर आहे, त्याच्यामध्ये आपण ajhola टाकलेला आहे. आपण जवळ जाऊन दाखवणारच आहोत आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कोंबड्या खात असतात. आणि आपल्या चॅनलवर R2B वॅक्सिनचे पण व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.